तर नमस्कार मंडळी, लोकांच्या लग्नात कसं खदडून खायचं तर आज तुम्हाला शिकवतो. व्लॉग शेवटपर्यंत बघा, व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळी उठल्या उठल्या हे पोरगं माझ्या दातातून बरश ओढत होतं, पण मी म्हणलं नको रे बा, बरश ओढू नको, तरी ते ऐकत गेलं. मग म्या भावासंग आलो मी लग्नासाठी. तर हे माझा दुसरा भाऊ आणि हे दोन भाऊ माझे संगच होते. आम्ही मस्त झोपलो, झोपून फिपून गेलो आम्ही मस्त लक्झरीमध्ये, मस्त चिल होता आपला. मग लग्नात आलो, लग्नात बघलं तर बाप रे बाप लेच गर्दा होता. तर आम्ही बाहेर हिंडू लागलो, मोकार एकदम मोकार एकदम स्टाईल मारत हिंडू लागलो. पण आपल्याला कोणी ओळखनाच गेलं पब्लिक. आपण एवढे मोठे यूट्यूबर आहेत तरी आपल्याला कोणी ओळखत नाही. तुम्ही जर आपलं सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, फॉलो करा. आपण बघू शकता आपण खायला बसलेलो आहेत. आपलं पहिलीच पंगत आपली खायला असते डायरेक्ट. विषय हार्ड आहे आपला. खायला मस्त होतं, पण काय करावं आपल्याला खायनं जरा सोपं वाटायला गेलं. पण आपण समाजसेवा, आपले भाऊ समाजसेवा करायलेत, लोकायला पाणी द्यायलेत, पण आपल्याला काय पाणी आणून देईना झाले. नंतरच्याला आपण लग्नातून आलो घरी, भेटूया उद्या.